सर्व अधिकारी कर्मचारी वृंद या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आपण देखील जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं या योग क्रिया
संजानाना उपासते. आम्ही जे ध्येय निवडलेलं आहे, शरीर, मन, बुद्धी आणि देश विकास यासाठी आम्ही एकत्र येऊन काम करू अशी इच्छा आणि शक्ती आम्हाला प्राप्त हो अशी त्या ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे. यानंतर आपण या स्थितीतनं आपल्या मूळ व्यायामाकडे जाणार आहेत, यासाठी आपल्या सर्व आपल्याला गुडघ्यांवरती बसायचं आहे. सावकाश दोन्ही पायात योग्य अंतर चिटकवून ठेवल्यास तोल जाऊ शकतो. दोन्ही गुडघे म्हणून थोडं योग्य अंतर दोन गुडघ्यांमध्ये आणि दोन्ही हात कमरेच्या मागे आपण ठेवायचे पाठीला आणि तोल सांभाळत ज्यांना कोणाला मगासारखाच मणक्याचा त्रास नाही, उच्च रक्तदाब नाही, अशा सर्वांसाठी मागं वाकायचं आहे. आपल्या क्षमतेनुसार सावकाश आसन पुढे आणायचंय. याच आसनाचा.